नमस्कार मंडळींनो, मी डॉक्टर अजय पवार आपल्या सर्वांचं Sarthi Knowledge Hub या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, वेगवेगळ्या प्रकारची माहिती, सामाजिक, आर्थिक, राजकीय घडामोडी आपल्या समोर नेहमीच Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही नेहमी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नवीन विषयासह आपल्या समोर आम्ही हजर आहोत आणि आजचा विषय हा देखील अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय आहे, कारण गेल्या दोन वर्षापासून ज्या मुद्द्याभोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय त्या मुद्द्याला हात घालण्याचा आमचा आजचा प्रयत्न आहे आणि तो विषय आहे मराठा आरक्षण. तर विद्यार्थी मित्रांनो, गेली दोन वर्ष आपण बघतोय की मराठा आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी घडल्या. तर या आंदोलनाची सुरुवात कुठून झाली, कशी झाली आणि आज नेमकं या आंदोलनाची फलश्रुती काय याविषयीची सविस्तर जाणून सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि मराठ्यांच्या फायद्यात SEBC आरक्षण की OBC आरक्षण हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या आजच्या व्हिडिओमधून केलेला आहे. तर विद्यार्थी तर मित्रांनो, मंडळींनो, आज या प्रश्नाचं उत्तर आपल्यालाही मिळावं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर सांख्यिकीय माहितीच्या आधारे हे मांडणार आहोत की SEBC आरक्षण की OBC आरक्षण, नेमकं कोणतं आरक्षण मराठ्यांच्या फायद्यात आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा विषय आहे आपला मराठ्यांच्या फायद्यात कोणतं आरक्षण, SEBC की OBC. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांनी मराठा विद्यार्थ्यांनी मराठवाड्यातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे यासाठी एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि या मोर्चाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात सुसूत्रता यावी यासाठी एका समितीचं गठन केलं एकोणतीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी. परंतु काही महिन्यांमध्ये या समितीचं काम समाधानकारक नसल्यामुळे पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांनी एक उठाव घेतला आणि नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनी, म्हणजे त्या दिवशी पहिल्या मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात संभाजीनगरमध्ये झाली, अगदी त्याच दिवसाची निवड करून नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थ्यांनी क्रांती चौक ते विभागीय आयुक्त या ठिकाणी मराठवाड्यातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी एका मोठ्या मोर्चाचं आयोजन केलं.
त्यानंतर शिंदे समितीचं गठन झालं आणि नऊ ऑगस्ट त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट रोजी मान्य जरांगे पाटील यांनी शहागड येथे एका सभेचं आयोजन केलं आणि त्यावेळेस त्यांची देखील हीच मागणी होती की मराठवाड्यातील जे मराठा समाज आहे त्याला कुणबी दाखले देण्यात यावेत. शहागडची सभा देखील त्यांची अतिशय गाजली आणि त्याच दिवशीपासून ते आंतरवली सराटी येथे उपोषणाला बसले. त्यानंतर या आंदोलनावर हल्ला वगैरे झाला आणि त्यानंतर बरेच दिवस हे उपोषण देखील जरांगे पाटलांचं सुरू होतं. अगदी त्याच वेळी ज्या न्यायमूर्ती गायकवाड आयोगाच्या आधारे मराठा समाजाला पूर्वी आरक्षण देण्यात आलेलं होतं ते न्यायमूर्ती गायकवाड आणि त्यांचं शिष्टमंडळ मान्य जरांगे पाटील यांना भेटायला आलं आणि त्यांनी मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देता येऊ शकतं याविषयीची सकारात्मकता दर्शवली. परंतु नंतर हा प्रश्न मराठवाड्यानंतर विस्तारित होऊन महाराष्ट्रावर येऊन ठेपला आणि महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी दाखले देण्यात यावे यासाठी हा लढा सुरू झाला. तर त्यानंतर हा लढा आज तागायत सुरू आहे कुणबी दाखले मिळवण्यासाठीचा. मान्य जरांगे पाटील यांनी अनेकदा यासाठी उपोषण देखील केलं. यातून एक महत्वाची बाब म्हणजे शिंदे समितीच्या प्रयत्नातून जवळ जवळपास छप्पन्न लाख म्हणजे कुणबी नोंदी या महाराष्ट्रात सापडल्या असा दावा केला जातोय. तर या छप्पन लाख ज्या नोंदी आहे या पूर्ण महाराष्ट्राच्या आहेत, परंतु त्यामध्ये अतिशय अल्प नोंदी या मराठवाड्यातल्या सापडलेल्या आहेत. अगदी पन्नास हजार नोंदी देखील या मराठवाड्यातल्या सापडलेल्या नाहीत असा अंदाज आहे. तर म्हणजे आपण बघू शकतो की या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दाखले मिळवण्यासाठी, परंतु याचा जो फायदा जो आहे तो हा इतर विभागातील मराठा बांधवांना अतिशय मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. परंतु मराठवाड्याच्या जी काही मराठवाड्यातील मराठा समाज आहे त्यांच्याकडे एक प्रकारची उपेक्षाच त्यांची या माध्यमातून झालेली आहे. म्हणजे म्हणावा तसा फायदा म्हणावा तसा फायदा मराठा समाजाचा या आंदोलनाच्या माध्यमातून झालेला नाही. इतर सुख सुविधा मात्र या निमित्ताने भरपूर भेटल्या. अगदी मुलींचं शिक्षण देखील मोफत झालं, याला कारणीभूत देखील मान्य जरांगे पाटलांचंच आंदोलन या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. परंतु आज शासनाने आपल्याला SEBC आरक्षण देऊ केलेलं आहे. तर SEBC आरक्षण आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्यात यावं असा एक देखील प्रवाह आहे. म्हणजे एकीकडे SEBC आरक्षण आम्हाला मान्य आहे असा म्हणणारा एक मराठा वर्ग आणि दुसरीकडे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे असा एक मत प्रवाह मराठा समाजामध्ये दिसून येतो. तर नेमकं मराठा समाजाला आज जे मिळालेलं SEBC आरक्षण आहे ते की ओबीसी आरक्षण यापैकी आरक्षण आपल्याला कोणतं फायद्यात राहील हे आम्ही सांख्यिकीय डाटाच्या आधारे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यानंतर तुम्ही ठरवायचं आहे की नेमकं मराठा समाजाच्या फायद्यात SEBC आरक्षण आहे की ओबीसी आरक्षण आणि आपला फायदा कशात आहे ते देखील जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आरक्षण ओबीसी आरक्षण हे आज घडीला महाराष्ट्रामध्ये बत्तीस टक्के दिलं जातं. तर या ठिकाणी ओबीसी समाज ओबीसी समाजाला बत्तीस टक्के आरक्षण आहे, ज्यामध्ये तेरा टक्के जे आरक्षण आहे तेरा टक्के हे व्हीजेएनटी ला आणि एकोणवीस टक्के हे प्युअर एबीसी ओबीसी समाजासाठी आहे. म्हणजे इथं काय तर एस सी समाजाला आहे तेरा टक्के आरक्षण, त्यानंतर एस टी समाजाला आहे सात टक्के आरक्षण, ओबीसी समाज प्युअर ओबीसी ला आहे एकोणावीस टक्के आरक्षण आणि व्हीजेएनटी एसबीसी यांना आहे तेरा टक्के आरक्षण आणि SEBC हे आहे दहा टक्के आरक्षण, ईडब्ल्यू एस याला देखील आहे दहा टक्के आरक्षण. म्हणजे या ठिकाणी दहा, वीस, तेहतीस, बावन्न, एकोणसाठ आणि तेरा, बहात्तर टक्के आरक्षण. मित्रांनो, एससी ईडब्ल्यू एस आरक्षण दिल्यामुळं आज घडीला असं अशी कुठलीही जात नाही की तिला आरक्षण मिळत नाही. म्हणजे कुठलंच आरक्षण जर नसेल तर तिला ईडब्ल्यू एस चं का होईना आरक्षण मिळतं. म्हणून आज प्रत्येक जातीला या ठिकाणी आरक्षण आहे असं आपण गृहीत धरायचं. तर या ठिकाणी जो संघर्ष जो सुरू आहे हे आहे ओबीसीचं एकोणावीस टक्के आरक्षण आणि SEBC दहा टक्के आरक्षण. तर आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की आता हे एस सी समाज आणि एस टी समाज यांना लोकसंख्येच्या शंभर टक्के आरक्षण दिल्या जातं. म्हणजे जर यांची लोकसंख्या जर तेरा टक्के तर यांना तेरा टक्के आरक्षण दिलं जाईल. एस टी ची एस टीचं देखील तसंच आहे की त्यांची सात टक्के लोकसंख्या असल्यामुळं त्यांना सात टक्के आरक्षण दिलं जाईल, यांना शंभर टक्के आहे. हे जे दोन्ही समाज आहे, दोन्ही प्रवर्ग यांना शंभर टक्के आरक्षण दिलं जातं आणि इतर ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसी यांना मग ते इतर प्रवर्ग जे असतील त्यांना लोकसंख्येच्या पन्नास टक्के आरक्षण मिळावं अशी तरतूद आहे. म्हणजे जर या ठिकाणी आज ओबीसी आणि व्हीजेएनटी मिळून जर किती बत्तीस टक्के आरक्षण घेत जर असतील तर यांची लोकसंख्या ही जी पाहिजे ही पाहिजे चौसष्ट टक्के. परंतु आता याच्यातली आकडेवारीतील तथ्य देखील आपण या ठिकाणी जाणून घेऊ. जर आपण धरलं की एस सी समाज या ठिकाणी तेरा टक्के आहे. एस टी समाज सात टक्के आहे. त्यानंतर SEBC ची जी आकडेवारी आहे या आकडेवारीनुसार आता जो शुक्रे आयोग नेमला गेला त्याची मराठा समाजाची लोकसंख्या जी दाखवलेली आहे महाराष्ट्रात ती आहे अठ्ठावीस टक्के. म्हणजेच काय की तेरा सात वीस आणि अठ्ठावीस अठ्ठेचाळीस टक्के. आणि मित्रांनो ओबीसी व्हीजेएनटी यांची जी लोकसंख्या जी आहे ती आहे सदतीस टक्के. ऍक्च्युली ती किती असायला पाहिजे होती? चौसष्ट टक्के. चौसष्ट टक्क्यानुसार त्यांना बत्तीस टक्के आरक्षण मिळायला हवं, परंतु सदतीस टक्के लोकसंख्येला या ठिकाणी बत्तीस टक्के आरक्षण मिळतंय असं आपल्याला दिसून येतं. तर हे जे सदोतीस टक्के जे आरक्षण तुम्ही म्हणाला आकडेवारी कुठून घेतली, तर ही माझी आकडेवारी नाही, तर ही शासनाची आकडेवारी आहे. बाठिया आयोगानुसार सदतीस टक्के लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची आहे. म्हणजे तेरा सात वीस, वीस सदतीस सत्तावन्न आणि हे अठ्ठावीस पंच्याऐंशी आणि इतर मग त्यामध्ये मुस्लिम, ब्राह्मण, जैन, मारवाडी काय जे असतील अदर सर्व जाती या धरल्या आपण. अशा प्रकारे आपली शंभर टक्के लोकसंख्या पूर्ण होते. जर हे सदतीस आणि हे अठ्ठावीस म्हणजे ओबीसी व मराठा मिळून जवळपास पासष्ट टक्के लोकसंख्या या ठिकाणी तयार होते. आणि या पासष्ट टक्के लोकसंख्येला जर बत्तीस टक्के आरक्षण जर दिलं तर ते न्याय्य ठरू शकतं, म्हणजे लोकसंख्येच्या पन्नास टक्के. तेव्हा कुठं पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्या जाणार नाही. म्हणून एका अर्थाने मराठा समाजाचा समावेश ओबीसी मध्ये करण्यात यावा ही मागणी देखील न्याय्य आहे, परंतु आपल्याला वास्तव नाकारता येणार नाही. अगदी निवडणुका तोंडावर असताना सुद्धा म्हणजे या ठिकाणी छप्पन्न लाख नोंदी सापडल्या मराठा व कुणबीच्या. मराठा व कुणबी समाजाची रोटी बेटी व्यवहार देखील होतात, म्हणजे एक सामाजिक अभिसरण त्यांच्यामध्ये असताना सुद्धा शासनाने मराठा व कुणबी एक आहेत हे मान्य करायला तयार नाही. या उलट कुणबी समाजाची उपजाती म्हणून लेवा पाटीदार, लेवा कुणबी, आता कोणता तिलोरी कुणबी ही नवीन जात सुद्धा त्यामध्ये समावेश केलेली आहे. परंतु मराठा समाजाला कुणबीची उपजात म्हणून या ठिकाणी सर्वे नंबर त्र्याऐंशी ला मान्यता देण्यात आलेली नाही. म्हणजे हा एक प्रकारचा मराठा समाजावर अन्याय आहेच, परंतु निवडणुका तोंडावर असताना सुद्धा जर सरकार जर आपली मागणी मान्य करत नसेल ओबीसी मध्ये समावेशाची, तर नुकत्याच निवडणुका पार पडल्यानंतर आता खरंच सरकार मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करील का, याबद्दल किती जणांना शाश्वती आहे? तर याच्यामध्ये मला तरी वाटतं की नव्वद टक्के मराठा समाजाला हेच वाटत असेल की आता शासन आपल्याला ओबीसी मध्ये समावेश करणार नाही. तर आता आपण पुढची गोष्ट बघूया की या ठिकाणी आहे हे सदतीस टक्के लोकसंख्या ओबीसीची आणि अठ्ठावीस टक्के लोकसंख्या SEBC ची. अशी ही झाली एकूण पासष्ट टक्के लोकसंख्या, बरोबर. आता याच्यात महत्वाचं असं समजलं आपण या सदतीस टक्क्यामधले या ठिकाणी व्हीजेएनटी आहे सतरा टक्के आणि प्युअर ओबीसी आहे वीस टक्के. हे वीस टक्के ओबीसी एकोणवीस टक्क्याचा लाभ घेतात. लक्षात येतंय ना? सदोतीस पैकीच मी डिव्हाइड केले, काय सतरा टक्के व्हीजेएनटी आणि वीस टक्के ओबीसी धरले आपण. या सतरा टक्क्यांना तेरा टक्के आरक्षण, या वीस टक्क्यांना एकोणवीस टक्के आरक्षण. तर हे जास्त झालंय, एक मिनिट. तर आपण अजून अतिशय चांगल्या पद्धतीने हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी ओबीसी आरक्षण किती, एकोणावीस टक्के आणि लोकसंख्या वीस टक्के. SEBC आरक्षण दहा टक्के आणि लोकसंख्या अठ्ठावीस टक्के. पण ज्या वेळेस ज्या वेळेस या मराठा समाजाचा समावेश ओबीसी मध्ये होईल तर हे दहा टक्के आरक्षण मात्र त्यावेळेस यामध्ये मिळवल्या जाणार नाही, कारण आपली मागणी जी आहे ती पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणासाठी आहे, त्याच्यामुळं हे त्यावेळेस आरक्षण राहणार नाही. मात्र या एकोणावीस टक्क्यामध्ये अठ्ठेचाळीस टक्के लोकसंख्या होईल, अठ्ठेचाळीस टक्के ओबीसी प्लस SEBC आणि आरक्षण किती असणार, एकोणावीस टक्के. आता मला सांगा, जर एकोणावीस टक्के आरक्षण आपल्याला मिळणार आहे ओबीसीत गेल्यानंतर आणि लोकसंख्या असणार आहे आपली अठ्ठेचाळीस टक्के, तर या एकोणावीस टक्क्यामध्ये मराठा समाजाला दहा जागा मिळतील का? नेहमी ओबीसी आरक्षणातल्या दहा जागा आपल्या हक्काच्या राहतील का? तर याचं उत्तर आहे नाही. मग आपला ओबीसीत जाऊन फायदा होईल का? तर याचा अर्थ नाही. म्हणजे त्याच्यामुळे आणि शासन याच्यासाठी सकारात्मक तर अजिबातच नाही मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करण्यासाठी, कारण त्यांना त्यांचे राजकीय वोट बँक त्या ठिकाणी टिकवायची आहे. त्याच्यामुळे ते मराठा समाजाला ओबीसीत घालण्याचं म्हणजे एक प्रकारे हिंमत ते दाखवत नाहीये. तसं नियमाने जर पाहिलं तर सगळ्या प्रकारच्या परीक्षा या मराठा समाजाने पास केलेल्या आहेतच. आपलं सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक मागासले पण सगळं आपण सिद्ध केलेलं आहे. तरी सुद्धा म्हणजे नियमाने तर खरा ओबीसी आरक्षणाचा हक्कदार हा मराठा समाजच आहे, परंतु शासना म्हणजे सत्तेपुढे शहाणपण चालत नाही अशातला तो प्रकार आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला जे दहा टक्के जे आरक्षण आहे एकोणवीस टक्क्यापैकी तर कधीच मिळणार नाही मराठा समाजाला. म्हणून आज जे शासनाने आपल्याला SEBC आरक्षण दिलेलं आहे आणि या दहा टक्के ज्या जागा आपल्याला भेटू लागल्या त्या जागांचा जास्तीत जास्त फायदा घेणं आपल्याला फायद्याचं ठरू शकतं, हे माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे काय, जोपर्यंत SEBC चा कायदा चॅलेंज होत नाही तोपर्यंत आपण SEBC चा फायदा घेऊन टाकायचा, म्हणजे दहा टक्क्याने आपल्याला जागा मिळत आहेत त्या घेऊन टाकायच्या. त्याचबरोबर अनेकांच्या कुणबी नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत, परंतु ते प्रमाणपत्र काढण्याची जी स्पीड आहे ती खूप कमी आहे. तर या ठिकाणी काय होईल की हा जो अठ्ठावीस टक्के जो SEBC समाज आहे तर यांनी ज्यांच्याकडे कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांनी लवकरात लवकर कुणबी प्रमाणपत्र जास्तीत जास्त काढण्याचा <coughs> सॉरी जास्तीत जास्त कुणबी प्रमाणपत्र काढण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे या अठ्ठावीस टक्क्यातली लोकसंख्या कमी होईल आणि इकडे या वीस टक्क्यामध्ये ते भरती होतील, इकडून मायनस होतील अठ्ठावीस टक्क्यातून आणि इकडं वीस टक्क्यात ते वाढतील. म्हणजे काय की जे इकडे ओबीसी मध्ये जातील त्यांना या एकोणीस टक्क्यात आरक्षण मिळेल आणि या अठ्ठावीस टक्क्यामधून कमी जरी झाले तरी त्यांचं जे आरक्षण आहे ते दहा टक्के राहील. म्हणजे जास्तीत जास्त मराठा समाजाचा या ठिकाणी फायदा होईल. म्हणजे कुणबी म्हणून ओबीसी मध्ये देखील मराठा समाजाचाच फायदा राहील आणि SEBC मधून मराठा समाज जो राहील त्याचा सुद्धा दहा टक्क्यामध्ये जास्तीत जास्त फायदा राहील. गेल्या म्हणजे या आरक्षणाच्या माध्यमातून अनेक जण नोकरीला देखील लागलेत, ज्यांच्यावर काही थोडेफार कोर्ट मॅटर वगैरे झाले तर शासनाने ते सुपर न्यूमररी पद्धत वापरून आणि त्या ज्या जागा आहेत त्या अधिसंख्य पद्धतीने त्या भरलेल्या आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत SEBC आरक्षण टिकलेलं आहे तोपर्यंत आपण जास्तीत जास्त ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाही त्यांच्यासाठी सांगतोय, तर त्यांनी या दहा टक्के आरक्षणाचा जास्तीत जास्त फायदा आपण घ्यायचा आहे. म्हणजे आणि आपण आता सध्या तर आपल्याला शासन ओबीसीतून आरक्षण देईल याची शाश्वती नसल्यामुळे आपण या आरक्षणाचा फायदा घेऊन ओबीसी समाजाला कोणकोणत्या सवलती लागू आहेत हे आपण पाहायचंय आणि ओबीसी समाजाप्रमाणे सर्व सवलती या मराठा समाजाला लागू व्हावा यासाठी लढा देणं आपल्याला आवश्यक आहे. केवळ SEBC दहा टक्के आरक्षण देऊन हा प्रश्न मिटलेला आहे का नाही, तर आपल्याला ओबीसी साठी ज्या ज्या सवलती आहेत त्या सुद्धा आपल्याला <coughs> सॉरी पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, तेव्हा कुठं मराठा समाजाचा या ठिकाणी व्यवस्थित फायदा होईल. आणि अनेक जण या ठिकाणी हे पण सांगतात की मग आमचं ईडब्ल्यू एस चांगलं होतं.
आता हे ईडब्ल्यू एस किती दहा टक्के होतं, तर या दहा टक्क्यातल्या मग मराठा समाजाला किती जागा येत होत्या, सात किंवा आठ जागा आपल्या वाट्याला येत होत्या ईडब्ल्यू एस मधल्या. आणि मग त्याच्यापेक्षा SEBC दहा टक्के जागा तर कधी पण चांगल्या, म्हणजे इथं जर सात आणि आठ जागा जर येत असेल, इथं दहा जागा जर येत जर असेल तर याच्यापेक्षा दहा टक्के हे चांगलं. आणि जरी तुम्हाला आज ना उद्या जर पन्नास टक्क्याच्या वरचं जर आरक्षण आहे एस SEBC आणि ते जर का रद्द जर झालं, ज्या दिवशी तुमचं SEBC आरक्षण रद्द होईल त्या दिवशी तुम्ही आपोआप ईडब्ल्यू एस मध्ये येतात, म्हणजे ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा त्यावेळेस तुमचं आरक्षण चालू राहणारच आहे. त्यावेळेस तुम्ही मात्र ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण द्यावं अशी मागणी करू शकता. किंवा हे ईडब्ल्यू एस जे आरक्षण आहे दहा टक्के याची जर मर्यादा जर या ठिकाणी जर वाढवली तर ते सुद्धा, म्हणजे जर ईडब्ल्यू एस आरक्षण दहाचं जर तुम्ही जर पंधरा टक्के केलं किंवा वीस टक्के केलं, हे आर्थिक निकषाच्या आधारे पन्नास टक्क्याच्या आतलं जे आरक्षण जे आहे ते सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आधारित आहे. पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे ते आर्थिक निकषानुसार आहे, त्याच्यामुळे याची जर मर्यादा जर वाढवली तर त्याचा सुद्धा फायदा मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. त्याच्यामुळे ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत जर शासन जर थारा लागून जर देत जर नसेल तर मराठा समाजासमोर महत्वाचे दोनच पर्याय की SEBC जे आरक्षण आहे त्याचा लवकरात लवकर जास्तीत जास्त फायदा घेणे, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र सापडले त्यांनी जास्तीत जास्त कुणबी प्रमाणपत्र काढून घेणे, किंवा जर हे आरक्षण जर रद्द जर झालं तर ईडब्ल्यू एस आरक्षणाची मर्यादा वाढवणे. आणि त्याच्यामधून जर या ठिकाणी दहा टक्के असताना सात आठ टक्के जर आपला जर फायदा जर होत जर असेल आणि जर पंधरा टक्के वाढून जर आपल्याला जर पंधरा टक्के जर आरक्षण जरी मिळालं, समजा वाढवलं ईडब्ल्यू एस, आणि तिथं जर आपल्या जर बारा जर जागा जर भरल्या जर जात जर असतील बारा टक्के, तर या दहा टक्क्यापेक्षा मग ते बारा टक्के आपल्या जास्त फायद्यात राहील, बरोबर. तर या अशा पद्धतीने हा जो डाटा आहे तो मांडण्याचा एक प्रामाणिक आणि अल्पशा प्रयत्न मी तुमच्या समोर केलेला आहे. व्हिडिओ नक्की आपल्याला कसा वाटला आणि नक्की आपल्याला कोणत्या आरक्षणातून फायदा होऊ शकतो याबद्दलच्या तुमच्या देखील प्रतिक्रिया आम्हाला कळणं गरजेचे आहे. आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून देखील आम्हाला कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. Sarthi Knowledge Hub अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या समोर आणण्यासाठी कटिबद्ध आहेत. ज्ञानाच्या गोष्टी ज्यामधून काहीतरी तथ्य आहे, नॉलेज आहे, अशाच गोष्टी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.